आता या साबणाचे मी 4 तुकडे केलेले आहेत. आता हे तुकडे मी महिनाभर पुरवीन.
अगं स्वाती, हे ग्लास जरा साबणाने व्यवस्थित घासत जा. किती कंजूसपणा करशील.
अहो, बचत नको करायला का?
आई आई, माझी कोलगेट संपलेली आहे, मला नवीन कोलगेट देतस काय?
संपली? आणि इकडे अजून बराच वेळ, महिनाभर टिकेल. ही घे आणि ब्रश कर जा. अशी जर प्रत्येक गोष्ट फुकट जायला लागली तर माझं बजेट कसं बसेल?
मम्मी, थंडीमुळे ना माझी स्किन खूप ड्राय झाली आहे, मला तेल लावायला देतेस का?
माझ्याकडे एक क्रीम आहे, ती क्रीम मी जपून जपून वापरते. तूही ती थोडी थोडी वापर, कारण तो खूप महाग आहे. ही घे.
अरे काय झालं पार्थवी?
ही मम्मीने दिलेली क्रीम लावलेली.
ही क्रीम? अगं हे तर एक्सपायर झालेली आहे. स्वाती, स्वाती, तू पार्थवीच्या ही एक्सपायर झालेली क्रीम लावलीस? अगं एवढा पण कंजूसपणा करू नको की या मुलांच्या आरोग्याशी खेळ होईल.
माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. यापुढे मी अशी कधीही करणार नाही. नको तिथं कंजूसगिरी कधीही करणार नाही. आता काय बोलू यांना? यांचं असं कचरा करण्याचं बघून मुलं पण तेच शिकतात ना. कधी सुधारतील काय माहिती.
स्वाती,
काय झालं, पडलात?
हा घरात कचरा कोणी केलाय? काही कोणाला शिस्त नाही, कुठेही कचरा कसाही टाकतायत. काही कोणाला स्वतःची जबाबदारी काही कळते की नाही?
हो, पहिल्यांदा तुम्हीच त्यांच्यासमोर असं केल्यानंतर ते सुद्धा तुमच्याकडून आहेच शिकणार.
नाही, बरोबर आहे तुझं की मुलांना वळण लावण्याच्या अगोदर ते वळण आपल्याला लागलेलं पाहिजे.
आई आई, माझं पुस्तक फाटलेलं आहे, मला नवीन पुस्तक देतस काय? माझी पेन्सिल पण छोटी झालेली आहे.
हो रे बाळा, समजते मला. कामावरून येताना बघते काहीतरी.
हे पण नको, हे पण नको. शांता मावशी, हा सगळा कचरा डस्टबिनमध्ये फेकून द्या.
हे बाळा सगळं नवीन आहेत पेन पेन्सिली.
हो, पण नकोय मला हे सगळं, हे सगळं जुनं झालंय.
बाळा, हे सर्व टाकण्यापेक्षा मी माझ्या जयला हे सर्व नेऊ का?
हे बघ जय, तू मगाचपासून टीव्हीच बघतोस, अभ्यास कधी करशील? अरे, परत तू टीव्ही बघायला लागलास? हे बघ, अभ्यास कर, सारखी सारखी टीव्ही बघू नको. काय करू काय समजतच नाही. सारखा टीव्ही नाही तर मोबाईल, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही. अभ्यासात मनच लागत नाही त्याचं. काहीतरी करावं लागेल. असं करायचंय काय तुला काम? जर शिकलाच नाही तुला असंच काम करावं लागेल.